Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले थ्री इन वन पकोडे. अगदी नवीन रेसिपी आहे, खूप छान टेस्टी लागतात. करून बघा, बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहे. जर कोणी पाहुणे येणार असतील तर हे आपण करू शकतो किंवा आता धुलिवंदन पण आलेलं आहे, त्या दिवशी आपण हे पकोडे बनवून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण थ्री इन वन पकोडे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण थ्री इन वन असे पकोड्याचा प्रकार बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागतो अगदी. त्याच्यासाठी आपण एक मोठा कांदा किंवा दोन मध्यम कांदे असे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत. थोडी कोथिंबीर आपण धुवून चिरून घेतलेली आहे. सिमला मिर्च आपण अर्धी घेतलेली आहे, ती पण अशी उभी पातळ चिरलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरल्या आहेत. एक इंच आलं आपण बारीक चिरून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण कांद्याच्या बाउलमध्ये घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ टीस्पून हळद घालायची आहे. अर्धा टीस्पून आपण लाल मिरची पावडर घालूया किंवा अजून थोडीशी आपण घालूया. त्याच्यानंतर थोडासा आपण ओवा घालायचा आहे, अर्धा टीस्पून. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. यामध्ये आपण अर्धा कप बेसन घातलेलं आहे. एक टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर आपण थोडेसे चिली फ्लेक्स घालूया, अर्धा टीस्पूनच्या वरती थोडे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि हे सर्व मिक्स करूया. एक मध्यम आकाराचा बटाटा आपण सोलून घेतला आहे आणि फ्रेंच फ्राईजचे जसे आपण पीसेस करतो तसे केलेले आहे आणि हे आपण पाण्यामध्येच ठेवायचं आहे. जेव्हा आपण पकोडे करणार तेव्हा ह्याच्यातनं काढायचे आहेत, नाहीतर हे काळे पडू शकतात. आता ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं पाणी घालूया. यामध्ये आपण लागेल तसं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं असं हे सैलसर असं पीठ आपण भिजवलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण एक टेबलस्पून गरम तेल घालायचं आहे, म्हणजे मोहन घालायचं आहे. मोहन घालूया आणि आता हे चांगलं परत मिक्स करूया. तेल तापलेलं आहे, आता पकोडे घालूया. आता काय करायचं आहे, हे जे आपण फ्रेंच साईज सारखे आपण हे जे पोटॅटोचे स्ट्रिप्स बनवलेले आहेत त्याला आपण ह्याच्याने कोट करायचं आहे बटाट्याच्या वरती. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघू शकता आपण, हे असं कोट करायचं आहे आणि आता तेलात सोडायचं आहे. आपण तेलामध्ये पकोडे सोडलेले आहे. आता हे आपण छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत हे आपण तळून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण बेसनच्या ऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतो, म्हणजे ते पण आपलं हेल्थीच आहे. आता हे छान तळून घेऊया. आपले पकोडे आता झालेले आहेत तळून. आता हे आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बाकीचे पण पकोडे तळून घेऊया. आपले हे पण आता पकोडे तळून झालेले आहे, हे पण काढून घेऊया आणि सर्व करूया. आपले पकोडे आता तळून झालेले आहे. हे आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा केचपबरोबर किंवा चटणीबरोबर सुद्धा आपण सर्व करू शकतो. इतके मस्त कुरकुरीत टेस्टी झालेले आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.